नमस्कार, मी Vijaya Waman. क्लिअर शब्दामध्ये जर सांगायचं झालं ना तर शरद पवारांनी घोळ घातला नाही तर महाविकास आघाडीचं लोकसभेचं गणित फिट बसू शकतं. होय, अवघ्या 2 महिन्यांवर लोकसभा निवडणुका आल्यात आणि अशातच भाजपा प्रणित महायुतीसह महाविकास आघाडी देखील कामाला लागली. साधारणतः एप्रिलमध्ये लोकसभेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिता लागू शकते असा कयास लावला जातो. त्यामुळे आता लोकसभा जागा वाटपाची ही चर्चा सुरू झाली आहे. आगामी निवडणुकांसाठी दौरे, सभा, जागा वाटपाबाबतची चर्चा, बैठका या सगळ्या सुरू झाल्यात. निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी रणनीती देखील आखण्यास सुरुवात केली आहे. माहिती आहे, देशातील इंडिया आघाडी आणि राज्यातील महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील ठरवला. परंतु पवार तो फॉर्म्युला थोडी ना ऐकणार आहेत. त्यावर अजूनही आघाडीच्या नेत्यांनी शिक्कामोर्तब काय केलेलं नाहीये. त्याच्यात प्रकाश आंबेडकरांचा वेगळाच फॉर्म्युला आहे. मग नेमकं काय आहे महाविकास आघाडीचा फॉर्म्युला, त्यावरती एक आपण नजर टाकूयात. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करण्यात आला. महाविकास आघाडी जनतेच्या आशीर्वादानं राज्यातील लोकसभेच्या 40 ते 41 जागा जिंकेल असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी याआधीच करून ठेवला. बरं, ठीक आहे, काँग्रेसचा विचार थोडासा बाजूला ठेवूया. महाविकास आघाडीत लोकसभेच्या जागांचं वाटप करण्यासाठीचा फॉर्म्युला दिल्लीत ठरवण्यात आल्याची देखील सूत्रांनी माहिती दिली. या फॉर्म्युलानुसार काँग्रेसला 21 ते 22 जागा मिळण्याची शक्यता, तर उद्धव ठाकरेंना 17 ते 18 जागा मिळण्याचा अंदाज आहे. याशिवाय राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 6 जागा आणि वंचित बहुजन आघाडीला 2 जागा, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला 1 जागा मिळणार असल्याचं कोण दिल्ली म्हणते, म्हणजे काँग्रेस हायकमांड. दरम्यान या जागा वाटपाचा अंतिम निर्णय अद्याप झालेला नसून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात वाटाघाटीची सुरुवात 22 ते 23 जागांपासून होऊ शकते. मात्र चर्चेअंती दोन्ही पक्ष किमान 3 जागांवरती पाणी सोडण्यासही तयार असल्याची माहिती. आता दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी आधीच लोकसभेच्या 23 जागांवर दावा दाखल केलाय, परंतु ठाकरे 23 जागांसाठी अडून बसणार नसून वेळोप्रसंगी ते 2-3 जागा इकडे तिकडे करू शकतात. यामध्ये शिवसेना कुठल्याही परिस्थितीत 18 पेक्षा कमी जागा घेणार नसल्याचं देखील माहिती. दुसरीकडे शरद पवार गटाला आघाडीत 5 ते 6 जागांच्या वर जागा देण्यास आघाडीतील इतर नेते तयार नाहीयेत. अजितदादा तर गेलेत लोकसभेत, तसंही राष्ट्रवादी फारशी चालत नाही. शिवसेना व राष्ट्रवादीतील पक्षफुटीमुळे दोन्हीही पक्षांची ताकद कमी झाली, त्यामुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे असं काँग्रेसला वाटतंय. त्यामुळे काँग्रेस या दोन्ही पक्षांना दबावात आणून सर्वाधिक जागा मिळवण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळणार हे निश्चित आहे. ते त्याच्याच खालोखाल उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांना जागा देण्यात येतील. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने 12 जागांची मागणी केली असली तरी त्यांना 2 पेक्षा अधिक जागा काय मिळणार नसल्याचं देखील स्पष्ट आहे. अकोला व पश्चिम विदर्भ वगळता वंचितची ताकद नाही, त्यामुळे त्यांना अकोलासह एखादी दुसरी जागा आणखी देऊ यावरती विचार आहे. राहता राहिला प्रश्न राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी पक्षाचा, तर राजू शेट्टी महाविकास आघाडीत आल्यास त्यांना एक जागा देण्यास महाविकास आघाडी तयार. त्यांना हातकणंगलेची जागा मिळण्याची देखील शक्यता आहे. 10 जानेवारीच्या आत महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांचा समावेश होणार की नाही, तसेच जागा वाटपाचाही तिढा सोडवला जाणार अशी देखील एका प्रकारची चर्चा जी आहे ती महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत प्रत्यक्षात कोणाला किती जागा मिळतात हे पाहूनच महायुतीतील नेते आपले जागा वाटप करतील अशी देखील शक्यता. यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे. शरद पवारांनी घोळ घातला नाही तर लोकसभेचं गणित महाविकास आघाडीचं सुद्धा फिट बसू शकतं. हे माझं सुरुवातीचं स्टेटमेंट का होतं माहिती आहे? अजून सुद्धा हा प्रश्न आहेच की अजित पवार यांच्या बंडामागे शरद पवार आहेत की नाही, किंवा शरद पवारांकडे लोकसभा विधानसभा निवडणुका लागण्या अगोदर जर अजित पवार परतले तर अजित पवारांचा काय भरोसा नाही, तितका विश्वासही त्यांनी कधी कमवलेला नाही. पहाटेचा शपथविधी असो किंवा आतापर्यंत ज्या घडामोडी घडल्या त्या सगळ्या काकांच्या सांगण्यावरून केल्या जर असं अजित पवार म्हणत असतील तर आता ही जी फाटाफूट झाली, फूट पडली, पक्षचिन्ह घेतला, यामागे शरद पवार नसावेत असं तरी का म्हटलं जावं? म्हणजे ते ऐन टायमिंगला जो होणार आहे तो शॉर्ट होणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या भूमिकेकडे सुद्धा लक्ष लागूनच आहे. जर अजित पवार गट रिटर्न आला किंवा शरद पवारांनी जर अजित पवारांना पाठिंबा दिला तर यामध्ये बराचसा खेळ बिघडू शकतो. शेवटी सुप्रिया सुळेंची जी प्रतिष्ठेची जागा आहे बारामती, ती जर जिंकायची असेल तर शरद पवार सुद्धा नको त्या ठिकाणी तडजोड करू शकतील. अर्थात हा अंदाज आहे. याबाबत जन जनार्दन म्हणून आपलं मत सुद्धा मॅटर करतच की तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीमध्ये शरद पवार काही घोळ घालू शकतात का? आणि काँग्रेस जी सर्वाधिक लोकसभेला जागा घेण्याचा दावा करते, खरोखर काँग्रेसची महाराष्ट्रात इतकी पॉवर शिल्लक आहे का? कमेंट करा. उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे, शरद पवारांच्या बाजूने सभा फिरवली किंवा त्यांचं वय बघता लोकांचा एक असं म्हणू शकतो की त्यांच्यासोबत एक बॉन्डिंग आहे, त्यांच्या विचारांशी बॉन्डिंग आहे. त्यामुळे जे वारं फिरणार ते शरद पवार आणि उद्धव ठाकरेच फिरवणार. त्यामध्ये काँग्रेस किती स्ट्रॉंग ठरू शकते? कमेंट करायला विसरू नका. मुद्दा विषय पटला असेल तर जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि आवर्जून आपले चॅनल सबस्क्राईब करत चला, जेणेकरून प्रत्येक पॉलिटिकल अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय महाराष्ट्र पब्लिक.